नमस्कार. शेवटी इंदू, गोपाळ, व्यंकू महाराज आणि आत्तोबा यांनी भूताला शोधून काढलेलंच असतं आणि त्यांनी गावकऱ्यांसमोर भूताला उभं केलेलं असतं. त्यामुळे भूताची चांगलीच बोलती बंद झालेली असते. व्यंकू महाराज भूताला विचारत असतात, अरे बाबा तू कोण आहेस, कुठून आलास, आमच्या गावात येऊन तू का घाबरवतोस? अरे तुझ्यामुळे गावात पूर्णपणे सन्नाटा पसरला होता. अरे तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे गावातील लोक बाहेर पडायला घाबरत होती. अरे आमच्या पप्याची अशी अवस्था झाली होती ना की तुला काय सांगू. अरे बिचारा तो काहीच बोलत नव्हता. अरे जरा तरी विचार कर, अरे जरा सांग ना, तू असं का वागत होतास? हे बघ, मी काही तुला दोष देणार नाही. तुझा सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम असणार म्हणूनच तर तू हे सर्व असं करत होतास. तेव्हा अंताजी व्यंकू महाराजांना बोलतात, अरे व्यंकट, असं काय त्याच्याजवळ नॉर्मल बोलतोस? आणि नॉर्मल बोलून काय होणार आहे? अरे चार पाच दणके हान की त्याच्या पाठीत, बरोबर तो बोलेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, दादा प्रत्येक वेळेला हात उचलला पाहिजे असं नाही रे. प्रत्येक वेळेला हात उचलायची अजिबात गरज नाही. तू का ऐकून घेत नाहीस दादा? प्रत्येक वेळेला तुझं हेच वागणं मला पटत नाही. किती वेळा सांगायचं तुला, नको नको असं करूया आपण, असं करून काहीच मिळत नाही दादा. अरे प्रेमाने जर का समजावलं तर बोलतातच ना. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, प्रेमाने? अरे प्रेमाने मगाचपासून समजावतोयस, पण या या माणसाच्या तोंडातून काय आवाज येतोय ते तरी बघ. अरे काहीच बोलत नाही तो. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, थांब, बोलेल तो. तेवढ्यात तिथे पोपटराव आलेले असतात आणि पोपटरावने डोक्याला हात मारून घेतलेला असतो. पोपटराव लगेच तिथून निसटून जाण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात ते भूत उठतं आणि पोपटरावांच्या पायाशी जातं आणि पोपटरावांना म्हणतं, साहेब साहेब मला वाचवा, नाहीतर हे गावकरी माझा जीव घेतील. साहेब हे सर्व मी तुमच्या सांगण्यावरून केलं, हे तर तुम्हाला माहितीच आहे ना. साहेब प्लीज असं करू नका. तेव्हा पोपटराव त्या भूताला लाथाडतात आणि म्हणतात, ए कोण आहेस रे तू आणि काय बोलतोयस तू? खरंच मी तुला सांगितलं होतं, उगाचच माझं नाव घ्यायची गरज नाही. तेव्हा तो भूत बोलतो, साहेब अहो असं काय करताय, हे सर्व मी तुमच्या सांगण्यावरून केलं आणि तुम्ही डिरेक्टली नाही बोलताय. नका हो साहेब नका, असं करू नका ना. साहेब तुम्ही जर का असं बोललात तर मी कोणाकडे बघायचं?
साहेब नका ना हो, असं करू नका. अहो तुमच्यामुळे माझ्यावरती काय अवस्था येईल माहिती तरी आहे का? साहेब प्लीज प्लीज विचार करा ना हो. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, ए गप्पा बस, कोण समजतोस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभं राहायची? आणि गावकरी तुला मारतायत ना तेच योग्य करतायत, मार खाऊन घे, कारण एकदा जर का मार खाल्लास तर कदाचित गावकरी तुला सोडतील, पण असं असा उद्धटपणा बरा नव्हे हा. तू माझं नाव का घेतोयस? मी काहीच सांगितलं नाही तुला. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, एक मिनिट पोपटराव, तो जर का तुमचं नाव घेतोय तर तुम्ही सहजासहजी नाही कसं बोलताय? आणि तसंही तो खोटं बोलत नाही. तेव्हा पोपटराव म्हणतात, व्यंकट महाराज तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला समजतंय का? तुम्ही माजी आमदारावरती असे आरोप करताय, तुम्हाला जरा तरी विचार करायला पाहिजे बोलताना. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा पोपटराव साहेब, मी तुमच्यावरती आरोप करत नाही, तर जी सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनला धरूनच मी तुमच्याशी बोलतोय, त्या सिच्युएशनला धरूनच तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. तो जर का तुमचं नाव सांगतोय तर तुमचं यात हात आहे याची मला खात्री आहे. आता बस झाला पोपटराव, अहो तुम्ही गावात एवढी भीती निर्माण केली जेणेकरून तुमचा दोन नंबरचा धंदा त्या त्या रानात नीट चालू राहावा म्हणूनच ना. अहो पण तुम्हाला असं वागताना बोलताना जरा सुद्धा काहीच वाटलं नाही? अहो गावात येऊन सगळ्या लोकांना तुम्ही सांगत होता की भूत आहे भूत आहे, लोकांच्या मनात भीती निर्माण करत होतात. तेव्हाच खरं तर मला तुमच्यावरती डाऊट आला होता. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज याच माणसाचं हे काळं असणार. खरं सांगायचं तर याच माणसामुळे त्या आपल्या गावात जो खून झाला ना तो सुद्धा यांनीच केलेला आहे. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, ए इंदू तू गप्पा बस, तुला काय माहिती आहे ग? तू माझ्यावरती आरोप करतेस, तुझी लायकी तरी काय आहे ग? स्वतःला जास्त शहाणा समजू नकोस. त्याच वेळेला व्यंकू महाराज म्हणतात, काय आहे ना पोपटराव साहेब, त्या मुलीने जर का शहाणपणा दाखवला नसता तर कदाचित हे भूत इथे असतच नसतं. खरं सांगायचं तर हे भूत जे सापडलंय ना ते फक्त आणि फक्त आमच्या इंदूमुळे. आमच्या इंदूने याला चांगलं चोप चोप चोपटलं, मार मार मारलं, हाणलं, तेव्हा कुठं हे आमच्या ताब्यात गावलं. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, म्हणजे या सर्व पाठी तू आहेस तर तुला कुणी सांगितलेले ग नसतं उपद्व्याप करायला? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो आपल्या गावातील लोक खुश कशी राहतील याचा विचार तुम्ही करायला पाहिजे की तुम्ही तिलाच विचारताय? अहो तिचा जय जयकार करायला पाहिजे, तिला तिचं अभिनंदन करायला पाहिजे. पण तुमच्यात मात्र तेवढा मोठेपणा नाही, मला माहिती आहे. तेव्हा अंताजी बोलतात, अगदी बरोबर बोललास व्यंकट, काही चुकीचं बोललेला नाहीस तू. मला तर तुझ्या या गोष्टीचा खूपच अभिमान वाटतो. पोपटराव सारख्या नालायक माणसाला तूड तूड तुडवला पाहिजे, त्याची लायकी त्याला दाखवायलाच पाहिजे. तेवढ्यात मोठ्या बाई म्हणतात, अहो तुम्ही जरा गप्प बसाओ, तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय? तेव्हा अंताजी बोलतात, ए तू नाही बोलायचं मला, कुठे गप्प राहायचं आणि कुठे नाही ते, तू कोण सांगणारी मला? हे बघ आनंदी, आज सगळ्या गावकऱ्यांसमोर सांगतोय, आज जो आवाज चढवलास ना तो शेवटचा, परत मला तू सांगायचं नाहीस की मी काय करायचं आणि काय नाही ते. मात्र पोपटराव म्हणतात, अंताजी अंताजी, अहो तुमच्या मॅडम काय बोलतायत ना ते नीट ऐका, कारण तुम्हाला माहिती नाही तुम्ही किती मोठी चूक करताय ते. तेव्हा लगेच अंताजी बोलतात, एक मिनिट, तू नाही सांगायचंस मला माझ्या बायकोशी कसं वागायचं आणि कसं नाही ते. एकच गोष्ट सांगतो तुला, तर पोलिसांच्या ताब्यात द्यायलाच पाहिजे. तेवढ्यात व्यंकू महाराज त्या भूताजवळ जातात आणि त्या भूताला म्हणतात, काय रे बाबा, का असं वागलास तू? तुला खरंच या माणसाने सांगितलं होतं का? तेव्हा लगेच ते भूत बोलतो, हो मला याच माणसाने सांगितलं होतं, पण आता मात्र ते शब्द पलटतायत. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, ए शांत बस, जीव नको आहे का रे तुला? तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, पोपटराव तुम्ही गावकऱ्यांसमोर त्याला धमकी देताय त्याचा जीव घेण्याची? अहो तुमची लायकी काय आहे ना ती समजली, आता मात्र तुम्हाला मी सोडत नाही. तेवढा तिथे पोलीस आलेले असतात. पोलीस आल्यानंतर व्यंकू महाराज म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब, पोपटराव आणि या भूताला अटक करा, पण या भूताला मात्र कमी शिक्षा होईल हे बघा, कारण त्यांनी हे सर्व केलं ते फक्त आणि फक्त या घरा या गावातल्या लोकांना घाबरवण्यासाठी आणि त्याचं कुटुंब सुखी राहण्यासाठी. काय आहे ना, माणसाच्या काही अडचणी असतात, त्या अडचणी आपण नाही समजून घेणार तर आणखीन कोण घेणार? पण पोपटराव सारखी नालायक माणसं जर का या जगात असतील तर त्यांच्यामुळे त्या गावातल्या लोकांवरती खूप खूप संकट येऊ शकतात. म्हणून या पोपटरावला मात्र अजिबात सोडू नका. तेव्हा पोपटराव म्हणतात, व्यंकट महाराज तुम्हाला हे खूप महागात पडेल हा. तेव्हा मात्र लगेच पोपटराव म्हणतात, ठीक आहे, पडलं तर पडलं महागात, बघीन ना मी, पण एक गोष्ट मात्र नक्की सांगतो पोपटराव, तुला मात्र आता मी सुटू देणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूताचा चाप्टर कायमचा क्लोज झालाय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.